नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता फक्त 100 रुपयांमध्ये हा उपाय केल्याने शेवटच्या 15 दिवसात सोयाबीनच्या शेंगांचे वजन 100% होणार दुप्पट. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की शेवटच्या 15 दिवसात हा उपाय केल्याने फक्त 100 रुपया सोयाबीनच्या शेंगांचे वजन 100% होणार दुप्पट. मग असा कोणता तो उपाय की ज्या उपायाचा वापर केल्याने शेवटच्या 15 दिवसांमध्ये सोयाबीनच्या शेंगांचे वजन फक्त 100 रुपयात या ठिकाणी 100% होणार दुप्पट. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आणि आपल्या सोयाबीनच्या शेंगांचे वजन दुप्पट करण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता हा उपाय केल्याने शेवटच्या 15 दिवसांमध्ये फक्त 100 रुपया सोयाबीनच्या शेंगाचे वजन 100% होणार दुप्पट. पण असा कोणता तो उपाय की ज्याचा वापर केल्याने फक्त 100 रुपया शेवटच्या 15 दिवसात सोयाबीनच्या शेंगांचे वजन 100% होणार दुप्पट, चला जाणून घेऊया. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आपलं सोयाबीनचं जे पीक आहे ते फूल अवस्थेतून आता या ठिकाणी शेंगांच्या अवस्थेत परावर्तित झाले. बहुतांश ठिकाणी शेंगा या लदबदलेल्या आहेत. पण अशा परिस्थितीमध्ये आपल्या शेंगांचं वजन शेवटच्या स्टेजमध्ये आपल्याला वाढवायचं असेल तर आपल्या सोयाबीनच्या शेंगांना आवश्यक असणारा घटक म्हणजे पोटॅशियम जर दिलं तर आपल्या सोयाबीनच्या शेंगांचं वजन शेवटच्या 15 दिवसात सुद्धा या ठिकाणी 100% दुप्पट होऊ शकतंय. मग या पोटॅशियमचा वापर कधी कसा करायचा लक्षात घ्या. तर बघा मित्रांनो, शेवटच्या 15 दिवसामध्ये आपल्याला काय करायचंय, तर पहिले मार्केटमध्ये जाऊन 0050 नावाचं जे विद्राव्य खत आहे ते आणायचे. 100 रुपयाला किलोभर मिळते मित्रांनो. मग हे विद्राव्य खत आणल्यानंतर 15 लिटरचा पंप घ्यायचा आहे, 100 ग्रॅम त्याच्यामध्ये हे विद्राव्य खत मिसळायचंय आणि याची फवारणी करायची मित्रांनो आपल्याला 1 एकर क्षेत्रामध्ये. एवढं केलं तर मित्रांनो 48 तासाच्या आत संपूर्ण शेंगांना ते पोटॅशियम उपलब्ध होतंय आणि हे पोटॅशियम उपलब्ध झालं की सोयाबीनची लांबी वाढते, सोयाबीनच्या शेंगाची जाडी वाढते आणि सोयाबीनच्या शेंगांमधील सोला पोकतो मित्रांनो, सोला भरीव होतो, सोला चकाकदार होतो, ज्यामुळे एकीकडे लांबलेली शेंग, जाड झालेली शेंग आणि सोला पोकलेला भरीव झालेला याचं वजन एकीकडे वाढतंय, तर दुसरीकडे मित्रांनो चमकदारपणा हा बाजार भावात वृद्धी करून देतो, म्हणजे दुहेरी फायदा होतो. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, शेवटच्या 15 दिवसात सोयाबीनच्या शेंगाचे वजन जर दुप्पट करायचे असेल तर आताही हातातून सगळं काही गेलं नाही. तुम्ही फक्त 100 रुपयाचा खर्च करा, 15 लिटरच्या पंपात 0050 100 ग्रॅम मिसळा आणि फवारणी करा, मग बघा मित्रांनो फरक. आणि फरक बघायचाच आहे ना, तुम्ही एका एकरात फवारणी करा आणि एका एकरात करू नका, तुम्हाला 100% फरक दिसतो. आणि एक गोष्ट तुम्ही लिहून घ्या मित्रांनो की या असणाऱ्या बदलामुळे, उपयोगामुळे तुम्हाला एका एकरा शेवटच्या 15 दिवसातील या उपायामुळे कमीत कमी 2 ते 3 क्विंटल सोयाबीनच्या शेंगांचं वजन वाढताना दिसेल, ज्यामुळे आपोआप तुमच्या उत्पादनामध्ये फरक पडेल. तर ही होती मित्रांनो सध्याची अपडेट, सध्याचा महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 100 रुपया शेवटच्या 15 दिवसात हा उपाय करून आपण सोयाबीनच्या शेंगाचं वजन 100% दुप्पट करू शकतो. मग हा उपाय आपल्याला कसा वाटला, याचा वापर आपण यावर्षी करणार का, कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहतो. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.